नमस्ते. आपण राज्यशास्त्राचा पाचवं प्रकरण अभ्यासत आहोत. समकालीन भारत आणि सुशासन असं प्रकरणाचा अभ्यास आपण करत आहोत. या प्रकरणात आपण एकोणीसशे नव्वदच्या दशकात जगभरात अनेक बदल झाले, त्या बदलांबाबतची माहिती पाहिलेली आहे. जागतिकीकरणाचे अनेक पैलू आपण अभ्यासले. आंतरराष्ट्रीय संबंधात झालेले बदल, इंटरनेटमध्ये झालेले बदल, आंतरराष्ट्रीय संस्था, यामध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक, आशियाई विकास बँक, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम अशा विविध आंतरराष्ट्रीय संस्था त्यांचा अभ्यास केला. त्यांनी तिसऱ्या जगातील राष्ट्रांवर त्यांच्या धोरणावर प्रभाव टाकला आणि प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले, याबाबत माहिती पाहिली. त्यानंतर बिगर राजकीय अभिकर्ते यात स्वयंसेवी संस्था आणि बिगर शासकीय संस्था त्यांच्या लोकप्रशासनात महत्त्वाची भूमिका याबाबत माहिती पाहिली. त्यानंतर पारंपरिक प्रशासन की ज्यामध्ये दप्तर दिरंगाई, लाल फितीचा कारभार, भ्रष्टाचार ही पारंपरिक कालबाह्य आणि महाकाय लोकप्रशासनाची वैशिष्ट्य, त्यात सुधारणा घडून प्रतिसाद देणारे, जबाबदार, सहभागास वाव देणारे आणि समतेवर आधारित असे लोकप्रशासन निर्माण करणे हा सुशासनाचा नवा दृष्टिकोन आपण अभ्यासला. आज आपण सुशासनाच्या दृष्टिकोनातील सुशासनाच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या मूल्यांचा अभ्यास करणार आहोत. ती मूल्य, विविध मूल्य जी आहे सुशासनाची ती समजून घेणार आहे. त्यासाठी सुशासनाची मूल्ये स्पष्ट करणारा एक तक्ता आपण घेतलेला आहे आणि त्या तक्त्याच्याच अनुषंगाने आज आपण सुशासनाची विविध मूल्य समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी हा तक्ता दिसतो आहे. यामध्ये अनेक मूल्य सुशासनाची दाखवलेली आहे आणि त्या मूल्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. सुशासनाची मूल्य यामध्ये सहभागात्मक हा एक हे एक मूल्य घेतलेलं, सहभागात्मक. त्यानंतर कायद्याचे राज्य, त्यानंतर पारदर्शकता, प्रतिसादात्मक, समता आणि समावेशकता, परिणामकारकता आणि कार्यक्षमता, सहमतीदर्शक आणि उत्तरदायित्व ही काही सुशासनाची मूल्य जी आहेत ती या तक्त्यामध्ये दाखवलेली आहे. मग आता या सुशासनाची जी मूल्य आहे त्या मूल्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहा, सुशासन, सुशासनाची मूल्य, पहिलं मूल्य घेतलेलं आहे सहभागात्मक. काय? सहभागात्मक. सहभाग. शासनामध्ये जर लोकांचा सहभाग असेल, लोकसहभाग असेल तरच खऱ्या अर्थाने सुशासन, चांगली योजना राबवू शकते, सुशासन निर्माण होते. म्हणजे सहभागात्मकता सुशासनातील महत्त्वाच्या घटकांपैकी हा एक महत्त्वाचा घटक आहे. काय? सुशासनात्मक. कोणत्याही लोकशाही व्यवस्थेत लोकशाही व्यवस्थेच्या परिणामकारक कार्यासाठी लोकसहभाग आवश्यक आहे. लोकसहभाग सगळ्यात महत्त्वाचा आहे. जनतेचा आवाज आणि मागण्या शासनापर्यंत पोहोचविल्या जातात. शासनाचे निर्णय, प्रक्रिया आणि अंमलबजावणीमध्ये सहभागी होण्याची लोकांना संधी मिळते आणि लोकांचा सहभाग असला तर लोकशाहीमध्ये कोणत्याही योजना यशस्वी ठरतात. आणि म्हणून सुशासनाचं हे पहिलं मूल्य घेतलेलं आहे सहभागात्मकता, कारण लोकसहभाग असेल तरच योजना यशस्वी ठरतात. उदाहरणार्थ आपण भारताची पहिली पंचवार्षिक योजना अपयशी ठरत होती. त्याचं मेन कारण काय तर लोकसहभाग नव्हता. लोकसहभाग म्हणजे सहभागात्म सहभागात्मकता हा लोकशाही व्यवस्थेतला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. सुशासनाचं एक प्रमुख मूल्य आहे. शासनाची निर्णय प्रक्रिया आणि अंमलबजावणीमध्ये सहभागी होण्याची लोकांना संधी त्यातून मिळते आणि योजना यशस्वी होते. त्यानंतर पुढं कायद्याचे राज्य, दुसरं मूल्य सुशासनाचं. संविधान म्हणजे देशाचा सर्वोच्च कायदा. संविधान म्हणजे देशाचा सर्वोच्च कायदा आहे. या सर्वोच्च कायद्याने राज्य हे चालते. सुशासनाचे दुसरे मूल्य महत्त्वाचे आहे. संविधानातील मूल्ये प्रशासनाला मार्ग दाखविण्याचं काम करतात. संविधानातील कायदे काय करतात? सरकारला मार्ग दाखविण्याचं काम करतात. कायद्यासमोर सर्वांना समानतेची वागणूक मिळते. न्याय्य आणि योग्य राज्यव्यवस्थेत लोकांच्या सहभागाची हमी मिळते.
कायद्याचं राज्य निर्माण होते. म्हणजे सुशासनाचं जे मूल्य आहे त्यातलं एक महत्त्वाचं मूल्य हे काय? कायद्याचं राज्य. सुशासनाचे दुसरं मूल्य आहे संविधानातील मूल्य प्रशासनाला मार्ग दाखवितात आणि त्यानुसार प्रशासन काम करते. कायद्यासमोर सर्वांना समानतेची वागणूक मिळते. न्याय आणि योग्य व्यव राज्य व्यवस्थेत लोकांना हक्काची हमी दिली जाते. सुशासनाचं तिसरं मूल्य घेतलेले पारदर्शकता. पारदर्शकता या मूल्यामुळे गुप्ततेच्या प्रक्रियेला आव्हान मिळालेले आहे. सरकारच्या कोणत्याही कामावर लक्ष ठेवणे शक्य झालेले आहे पारदर्श पारदर्शकतेमुळे. आणि त्याच्यासाठी दोन हजार पाचपासून भारतात माहितीचा अधिकार कायदा लागू करण्यात आला. या माहितीच्या अधिकार कायद्यामुळे सरकारने घेतलेल्या निर्णयाची, सरकारच्या कामकाजाची माहिती जनतेला घेता येते. त्यामुळे नागरिकांना शासकीय कामकाजाविषयी कामकाजाविषयी माहिती मिळवणे सहज शक्य झाले आहे. आता हा दोन हजार पाचचा जर कायदा पाहिला, या अगोदर नव्हता. एकोणीसशे पस्तीसचा कायदा ब्रिटिश आणि भारतीय नेते यांच्या मध्यस्थीने ब्रिटिशांनी केला होता. पण त्या कायद्यात एक तरतूद अशी केली होती की सरकारने घेतलेल्या कोणत्याही निर्णयाची माहिती लोकांना मिळवण्याचा अधिकार राहणार नाही. आणि एकोणीसशे पस्तीसचा कायदा संविधानाने जसं तसं स्वीकारला होता आणि तो कायदा पुन्हा संविधानात होता. त्यामुळे सरकारने घेतलेल्या कोणत्याही निर्णयाची माहिती भारतात कोणालाही नव्हती. पण दोन हजार पाचमध्ये अण्णा हजारेंनी त्या अगोदर जी उपोषणं केली आणि त्या उपोषणाचं फलित म्हणजे दोन हजार पाचमध्ये माहिती अधिकार कायदा भारत सरकारने लागू केला आणि त्यामुळे नागरिकांना शासकीय कामकाजाविषयी माहिती मिळविणे शक्य झाले, सहज शक्य झाले आणि त्यामुळे पारदर्शकता वाढली. म्हणजे सुशासनाचं हे सगळं एक महत्त्वाचं मूल्य आहे. कोणतं? पारदर्शकता. आणि त्या अगोदरचं घेतलं आपण ते कोणतं? कायद्याचे राज्य. जो संविधानातील कायदा आहे या कायद्याच्यामुळे संविधानातील मूल्य प्रशासनाला मार्ग दाखवण्याचे काम करताय. त्यानंतर पुढचा घटक जो घ्यायचा आहे प्रतिसादात्मक. सुशासनामध्ये विविध संस्थांमार्फत आणि प्रक्रियांमार्फत मार्फ मार्फत सर्व भागधारकांना ठराविक कालमर्यादेत सेवा देणे आवश्यक आहे. नागरिकांच्या समस्या आणि प्रश्नांबाबत शासन संस्था त्वरेने निर्णय घेते आणि त्यानुसार धोरणाची आखणी करते. आणि जर विविध संस्था, विविध प्रक्रियांमध्ये जर भागधारक म्हणजे जे अधिकारी असतात त्यांनी प्रतिसाद दिला तर शासनाच्या योजना यशस्वी ठरतात. नागरिकांच्या समस्या आणि प्रश्नांबाबत शासन संस्था म्हणजे शासनातील वेगवेगळे प्रतिनिधी त्वरेने निर्णय घेतात, प्रतिसाद देतात आणि त्यामुळे धोरणाची अंमलबजावणी होते. धोरणाची आखणी देखील करताना हा घटक, हे मूल्य प्रतिसादात्मक अत्यंत महत्त्वाचं आहे. सहमतीदर्शक पुढचं मूल्य आहे. प्रत्येक समाजात कोणत्याही मुद्द्यावर वेगवेगळे दृष्टिकोन आढळतात. कोणताही मुद्दा वेगवेगळे दृष्टिकोन आढळतात. सुशासनामध्ये समाजातील विविध घटकांमध्ये सुसंवाद होणे अभिप्रेत आहे. त्यामुळे संपूर्ण समाजाचे हित कशात आहे आणि ते कसे साध्य करता येईल याबाबत एक व्यापक सहमती तयार करण्यास मदत होते. शाश्वत मानवी विकास घडवून आणण्यासाठीची उद्दिष्टे कशी साध्य करता येतील याबाबतही व्यापक दीर्घकालीन दृष्टिकोन स्वीकारता येतो. त्यानंतर पुढचा घटक आहे, पुढचं मूल्य आहे सुशासनाचं समता आणि समावेशकता. या मूल्याच्या बाबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहू.